हाय, नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रिकल्चर इंडस्ट्री या चॅनलमध्ये मी छगन बाड आपलं सर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बघा, आपण ज्यावेळेस कुठल्याही पिकाचं बियाणं उपलब्ध होत नाही, त्यावेळेस प्रत्येक आमिषाला बळी पडून कुठलं तरी डुप्लिकेट बियाणं घेतो, बिना पावतीचं, दुकानात न न घेता कोणाकोण तरी असं लिंकिंगनं वगैरे घेतो. तर अशाच प्रकारचा हा प्लॉट यांचा झाड्यांचा ध्रुव म्हणून हा डुप्लिकेट बियाणं त्यांनी बाहेरून उपलब्ध करून घेतलं होतं. तर या बियाणामध्ये हे पूर्णपणे फसलेलं आहे. तर हे ओरिजिनल कंपनीच नाही. कृपया करून शेतकऱ्यांना माझे हात जोडून विनंती आहे, कृपया करून दुकानातून बियाणं घ्या, जीएसटीचं बिल असावं त्याच्यासोबत. असं कुठलीही फसव्या पाकिटाला बळी पडू नका, कारण बियाणं इतकं महाग आहे आणि त्याच्यात तुम्ही इतके पैसे गुंतवताय. त्यामुळं कृपया हात जोडून पुन्हा एकदा शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की कुठल्याही बाहेरच्या आमिषाला बळी न पडता डुप्लिकेट बियाणं घेऊ नका. असू द्या, जरी शेतकऱ्यांनी जरी आणून घरी ठेवले असेल तरीसुद्धा शेतकऱ्याकडून तुम्ही दुसऱ्या कोणाकडूनसुद्धा बियाणं घेऊ नका, दुकानातूनच बियाणं घ्या. एखादी कंपनी त्या सीझनमध्ये जर बियाणं उपलब्ध नसेल कंपनीकडं, तर त्यावेळेस लावायचं थांबवा. तुम्हाला वाटत असेल की रेट लय घावेल, त्याच्यामुळं तुम्ही लागण केली तर पटदिशी तुम्हाला रेट घ्यावं, तर असं काही नाही. कारण दिल्लीचं मार्केटचा माल उद्या सकाळ मुंबईला येतो आहे, मुंबईचा हैदराबादला जातो आहे, माल भरपूर ट्रान्सपोर्ट होतो आहे. त्यामुळं तशा आमिषाला कृपया करून बळी पडू नका. तर अशाच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा आणि टेक्निकल नॉलेज घेत राहा. धन्यवाद.